हाय, हॅलो. तर आज माझ्या फ्रेंडचा birthday आहे आणि इथं काही फ्रेंड्सचा फोटोशूट चालला आहे. बघा कसे फोटो काढतायत आणि
अगं मागं मूर्ती आहे.
त्यांचे खूप छान फोटो चाललेत. आणि इकडं आमचे birthday गर्ल, इथे आमचे birthday गर्ल कस्टमरला मूर्त्या दाखवत आहेत. गणपती बाप्पा, स्वामी समर्थ. इथे खूप कस्टमर यायलेत आणि आमचा birthday काही थोड्या वेळातच होणार आहे. तर तुम्ही birthday celebration आणि थांबा हं, माझी एक फ्रेंड आहे अमृता म्हणून, तर तिला बिग बॉसचं खूप वेड आहे आणि ती सारखी बिग बॉस बघते.
लय लांब जाते ते.
हे बघा.
तुम्ही पुढे या की जरा. ते चांगली उभारली की त्या पुढे.
Smile please Poonam. <laughs>
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Poonam.
आता का मला रस्त्यावर घालवत आहे का?
तो पसंत पडला घेऊ.
उघडला, आवरा ग लवकर.
एक तरी खावा पहिला.
अगं केक कापा तर.
संपला केक. बाय.